विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिलेला असला तरी मागील पूर्ण वर्षभरात मी भाजपाचीच होते आणि भाजपसाठी सदस्य नोंदणीपासून सर्व स्वरूपातील काम केले होते. परंतु आता पुन्हा पूर्णतः भाजपाचे काम करण्यासाठी व जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची जिल्ह्यात शक्ती वाढावी यासाठी नव्या जोमाने कामाला लागणार आहे, असे माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सांगितले की निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या तयारी सुरू असून उमेदवार कोण असावे आणि युती व्हावी किंवा नाही या संदर्भाने भारतीय जनता पार्टीच्या कोअर कमिटीकडून निर्णय घेतले जातील. स्थानिक आमदारांना आपापल्या क्षेत्रातील निर्णय करण्याचे स्वातंत्र्य पक्षश्रेष्ठींकडून देण्यात आलेले आहे. Nandurbar विधानसभा क्षेत्रातील नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणूक या स्वबळावरच लढवली जाईल, असे डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले.
विधानसभेमध्ये तर शिवसेनेशी युती होणार नाही असं स्पष्ट गावित साहेबांनी वक्तव्य मागच्या काळातच केलेलं होतं. कारण झालेल्या मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये Nandurbar लोकसभा आणि Nandurbar विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेने चे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार केला होता आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच त्यांची नेहमी भूमिका राहिलेली, त्यामुळे त्यांच्यासोबत युती आम्ही करणार नाही असं गावित साहेबांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे.
वरतून काही
नाही, आमच्या पक्षामध्ये स्थानिक स्तरावर आम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि स्वतः आमच्या नेत्यांनी आम्हाला स्थानिक जी काही परिस्थिती असेल त्यानुसार आम्ही निर्णय घ्यावा असंही आम्हाला सांगितलंय आणि त्यामुळे Nandurbar विधानसभेमध्ये आम्ही युती नाही करणार असं गावित साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं.
आगामी जिल्हा.
अक्कलकुवा धडगावमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख लढाई त्या ठिकाणी शिवसेनेच्याच विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेसोबत अक्कलकुवा धडगाव विधानसभेत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती होऊ शकत नाही.
ताई, Nandurbar.
विधानसभेचा निर्णय शहादा तळोद्याचे आमदार राजेशजी पाडवी हे तिथली तिथला जो निर्णय आहे ते करणार आहेत, त्यामुळे ते काय निर्णय घेता, युती करता की नाही ते पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे. नवापूरविषयी अजून चर्चा झालेली नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा काम करण्याची संधी दिली आणि भारतीय जनता पार्टीत माझा प्रवेश करून घेतला त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचं, खास करून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, आपले देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय रवींद्र चव्हाणजी आणि तसंच भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानते. मला पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल.